वाणगाव येथे झालेल्या महायुती कार्यकर्ता मेळाव्यास अबकी बार चारसो पार फिर एक बार मोदी सरकार बीजेपी जिल्हा प्रमुख भरत राजपूत यांचा नारा. जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज कोरे यांच्या वाणगाव येथील महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात भाजप जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा हे एक लाखांहून अधिक मतांनी विजयी होतील असा दावा भरत राजपूत यांनी केलेला आहे. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष पंकज कोरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने आदिवासी आणि मागासवर्गीय लोकांच्या कल्याणासाठी अनेक ऐतिहासिक कामं केलेली असून हेमंत सावरा यांना विजयी करण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आनंदभाई ठाकूर यांनी देशासह राज्यात महायुतीने केलेल्या विकास कामांची माहिती देऊन हेमंत सावरा यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. या महायुती कार्यकर्ते मेळाव्यास बीजेपी जिल्हा प्रमुख भरतभाई राजपूत, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आनंद ठाकूर, जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज कोरे, राष्ट्रवादीचे युवा नेते आणि उद्योजक अमित चुरी, युवा नेते करण ठाकूर सह महायुतीचे विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Palghar.